हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची सुरुवातसुद्धा अगदी छान झालेली आहे. तर सकाळ सकाळ इथं मी चणे उकडवलेले आहेत. तर चणे तर घरामध्ये डेलीच उकडले जातात, हे हरभरे आहेत. नाश्त्यासाठी थोडे थोडे मूठमूठभर मुलांना दिलेले चांगले असतात आणि मुलंच नाही सगळेच जण खातात. तर आज ना यापासून मी एक सूप बनवते, म्हणजे आज नाही याच्या अगोदर पण बऱ्याच वेळा बनवलेलं आहे. तर हे सूप वेट लॉस जर्नीमध्ये खूप पिलेले आहे मी. वजन ज्याला कमी करायचं आहे त्याने हे चणे आणि सूप जर अशा पद्धतीने करून पिलं तर वजन कमी करण्यास खूप अशी मदत होते आणि तितकंच टेस्टी लागतं. तर बऱ्याच जणांचा भ्रम असतो की वजन कमी करायचं म्हटल्याच्यानंतर आपल्याला उकडलेलं व्हेजिटेबल वगैरे असं काहीही खाऊन वजन कमी करावं लागतं, पण असं काही नाही आहे. चांगलं खाऊनसुद्धा वजन कमी केलं जातं. तर तेलामध्ये थोडंसं अगदी तेल घेतलं आहे मी एक चमचाभर, त्याच्यामध्ये छान अशी जिऱ्याची फोडणी दिली, त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकला आणि हे जे चणे उकडलेलं पाणी होतं तर हे याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. तर हे सूप ना लहान मुलांना सुद्धा दिलं तरी चालेल. तर याच्यामध्ये मी चमचाभर जिऱ्याची पावडर टाकलेली आहे आणि नंतर ना थोडंसं इथं काळी मिर्च पावडर टाकलेली आहे, अगदी 2 चिमूटभर काळी मिर्च टाकलेली आहे. काळी मिर्चमध्ये काय बऱ्याच ताईंचा परत कमेंट येतील, तर काळी मिर्च म्हणजे मिरी पूड आहे, जे मिरी असतात ना घरातले गोल, त्याला ठेचून जरी टाकलं थोडंसं तरी चालेल. तर इथं पहा मस्त सूप रेडी झालेलं आहे. एक 2 ते 3 मिनिटच मी याला उकळू दिलेलं आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे सूप सगळ्यांना दिलं तरी चालेल, कारण खूप पौष्टिक आहे. मुलं जर असे पिले नाही तर गाळून दिलं ना तरी पण चालेल, पण जर अशाच पद्धतीने कढीपत्ता काढून जरी दिलं तरी पण चालतं, कारण मुलं तोंडात काही आलं तर प्यायला नको म्हणतात. तर छोटे अगदी वर्षा 2 वर्षाची मुलं जरी असले ना तरी पण काळी मिर्च जर स्किप केली आणि गाळून जर मुलांना दिलं तर खूप पौष्टिक आहे. तर सध्या ना आर्यनच्या डाएटमध्ये थोडासा मी चेंज केलेला आहे, कारण आता तो 10वीला गेला आहे आणि 10वीला गेल्याच्या नंतर मुलांना अभ्यासाचा खूप लोड असतो, झोप कमी होते आणि खूप म्हणजे बोदरेशन असते एक मुलांच्या डोक्यावरती, क्लासेस, स्कूलचा होमवर्क हे ते. तर डाईट तर चांगली गेलीच पाहिजे पोटामध्ये, त्याच्यामुळंच थोडीशी डाईट त्याची मी चेंज केलेली आहे, जेणेकरून त्याला एनर्जी राहील अभ्यास करायला.
आणि यामध्ये थोडेसे चणे टाकलेत मी, छान लागतात पिताना. एक एक चणा चमच्यामध्ये घेतला तर प्यायला खूप छान लागतं. तर ट्राय करून पाहू शकता तुम्ही, खूप छान आहे, नक्की आवडेल तुम्हाला ही रेसिपी. सूपची एक वेगळी आहे. त्यानंतर इथं त्या दिवशी ना शेतातनं कारले आणले होते, ते तसेच होते, अजून काही त्याचा नंबर आलाच नव्हता कारल्याचा. कारण जी भाजी पहिले खराब होईल, मेथी, शेपू, पालेभाज्या अशा पहिले घ्याव्या लागतात फ्रीजमध्ये असल्याच्या नंतर. बाकी ज्या भाज्या टिकू शकतात त्या शेवटी ठेवाव्या लागतात. मग म्हटलं चला आज फायनली कारलं बनवून टाकावा. कारल्याचा आज नंबर आला. तर कारल्याचे ना मी आज चिप्स बनवते, कारण तीच तीच भाजी बनवून सुद्धा मग बोर होतात. आत्ताच 2 दिवसापूर्वीच कारलं बनवलं होतं. मग म्हटलं परत आता लगेच आलं की मग घरच्यांचे लगेच सगळ्यांचे तोंड वाकडे तिकडे होतात. मग त्याच्यामुळे म्हटलं चला आज चिप्स बनवावेत. तर हे अशा पद्धतीने चिप्ससुद्धा कारल्याचे खूप छान होतात, अजिबात कडू होत नाही. तुम्ही ट्राय करून पाहू शकता एखाद दोन कारल्याचे. तर इथं कारल्याच्या बघा मी अशा उभ्या पद्धतीच्या गोल गोल पद्धतीच्या फोडी कापून घेते. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. जास्त पातळ कापल्या की मग आपण ज्यावेळेस याला फ्राय करतो त्यावेळेस त्या तुटतात, आणि जास्त जाड जर केल्या तर मग त्या कुरकुरीत होत नाहीत. तर सगळी कारले मी कापले तर, आणि याला अजून मी धुतलेले नाही आहे, एका बाउलमध्ये मी टाकले. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना भरपूर असं मीठ टाकले मी, आणि एक लिंबाचा रस आपल्याला याच्यामध्ये टाकायचा. लिंबाचा रस टाकल्याच्या नंतर आहे ना आपल्याला जवळजवळ 15 मिनटं हे कारलं असंच ठेवायचं. याचं आहे ना अगदी पाणी सुट. तर लिंबाचा रस आणि मीठ टाकल्याच्या नंतर ना व्यवस्थित मी याला आता चोळून घेते. तर चोळून घेतल्याच्या नंतर काय होतं, एक 15 मिनटं ठेवलं ना आपण ह्याला की याच्यातला सगळा जो बिटरनेसपणा असतो, जो कडूपणा असतो ना, तो सगळा निघून जातो. आणि कारलं आपलं त्याच्यामुळे हे जे चिप्स आहेत ना ते मुलं सुद्धा खातात आमच्या घरात. म्हणजे आमचा आर्यन तर कारलं तसं पण केलं तरी खातो, पण बाकीचे ध्रुव रुद्र सुद्धा खातात, कारण त्यातला कडूपणा कडसरपणा सगळा गेलेला असतो. तर 15 मिनिटानंतर पहा याला सगळं पाणी सुटलंय आणि यातला सगळा हा जो कडवा नसपणा होता, बिटरनेसपणा होता, हा सगळा गेलाय. तर आता मी 2-3 वेळा याला पाण्याने स्वच्छ धुतलंय आणि स्वच्छ धुतल्याच्या नंतर हे पहा याच्यातल्या ज्या मोठ्या मोठ्या मला बिया दिसतात ना, ह्या सगळ्या मी आता काढून घेते. कारलं खाल्लेलं खूप चांगलं असतं, पण कारलं शक्यतो कुणी खात नाही, म्हणजे कडू लागतं या कारणामुळं खात नाही कारलं. तर कारले बनवायच्या खूप वेगळ्या वेगळ्या पद्धती आहे. थोडंसं आपण बनवलं चांगलं तर मग सगळेजण खातात. मेन मीन्स कडवसरपणा असतो ना, त्यामुळंच खात नाहीत कुणी. तर हे पहा, ज्याला डायबिटीज असेल ना त्यांनी पाणी नाही काढलं, डायरेक्ट फ्राय केले तरी चालेल, चांगलं आहे. म्हणजे त्या लोकांनी कारलं तशा पद्धतीने कडूच कारलं खाल्ल्याने चांगलं असतं. आणि मस्त अगदी चिप्ससारखं कुरकुरीत कारलं होतं हे, खाताना अगदी कुरकुरीत असा आवाज पण येतो, तुम्ही पुढं पाहतालच. तर आता हे पहा सगळ्या बिया मी अशा पद्धतीने काढून घेते. ज्या मला मोठ्या मोठ्या दिसतील ना त्याच मी काढणार आहे, छोट्या काढणार नाही. त्यानंतर बिया काढल्याच्या नंतर पहा हे हाताने असं चांगलं दाबून म्हणजे क्वीज करते मी, पाणी पहा तरी पण याच्यातनं पडतंय. म्हणजे हे अजिबात अशा पद्धतीने जर सगळ्या टिप्स फॉलो केल्या ना तर कारलं थोडंसुद्धा कडू होत नाही खाताना, म्हणजे असं वाटत सुद्धा नाही हे कारलं आहे. हे पहा हाताने दाबून दाबून आहे ना यातला सगळा जो पण आता रस आहे तो सुद्धा मी काढून घेते.
आता ना हेच कारले ना मी शेतातनं ज्या दिवशी आणले ना त्याच दिवशी जर आम्ही बनवले असते ना तर याची टेस्ट म्हणजे एकदम भारी लागली असती. पण आता फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर ना थोडंसं वेगळंच लागतं, कारण आम्हाला अनुभव आहे ज्यावेळेस आम्ही तोडून भाजी आणून फ्रीजमध्ये न ठेवता करतो ना शेतातून, तर त्याला काहीही न टाकता एकदम सिंपल पद्धतीने बनवली ना तरी पण ती तितकीच छान लागते. पण फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर तिचा टेस्ट थोडीशी जातेच. तर आता कारल्याच्या पहा साईडला मोठ्या मोठ्या बिया सगळ्या काढल्या. इथं मी एक 2 मोठे चमचेभर लाल तिखट घेतले, 1 चमचा हळद, 2 मोठे चमचेभर धन्याची पावडर आणि 1 चमचा इथं गरम मसाला घेतलेला आहे साठवणीतला आपला घरातला जो असतो तो. त्याच्यानंतर इथं घेतलेला आहे 1 चमचाभर जिऱ्याची पावडर. सगळं मसाले मी प्लेटमध्ये काढून घेतले, बाकी तुम्ही तुमच्या आवडीने मसाले ॲड करू शकता. हे सगळे मसाले आता मी या कारल्यामध्ये टाकते. याच्यामध्ये पाण्याचा प्रमाण अजिबात राहिलेलं नाही, एकदम कोरडं फटफटीत कारलं झालंय. चवीनुसार मीठ टाकते मी. अगोदर पण आपण मिठाच्या पाण्यामध्ये त्याला एक 15 मिनिटं ठेवलं होतं, त्याच्यामुळं थोडंसं मीठ टाकताना मी इथं काळजी घेते. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या मधनं कट करून मी टाकलेल्या आहेत, कारण कारल्याबरोबर ह्या हिरव्या मिरच्या फ्राय झाल्या का की खूप छान अशा लागतात, त्याच्यामुळं मी हिरव्या मिरच्या पण टाकते. तुम्हाला जर आवडल्या मी टाकलेल्या तर तुम्ही टाकू शकता, नाही तर तसं फ्राय केलं तरी चालेल. त्यानंतर कारल्याला क्रिस्पीनेसपणा येण्यासाठी, अगदी कुरकुरीत होण्यासाठी इथं मी 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लावर टाकलेला आहे. कॉर्नफ्लावर टाकल्याच्या नंतर व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते. कॉर्नफ्लावरनेच ना ह्या कारल्याला एकदम चिप्सची हे ती फील येते खाताना, एकदम कुरकुरीत होतं. तर छान असं सगळ्या कारल्याला कोटिंग करून घेते मी कॉर्नफ्लावरचं. जर तांदळाचं पीठ असेल तर एखाद चमचा छोटा तांदळाचं पीठ ॲड केलं तरी पण चालेल, पण आता नव्हतं माझ्याकडं, त्याच्यामुळे मी कॉर्नफ्लावरच टाकले. कॉर्नफ्लावरने पण चांगले होतात. आणि जर तुम्हाला कॉर्नफ्लावर, तांदळाचं पीठ हे काही टाकायचं नसेल तर असं सुद्धा तुम्ही तव्यावर थोडंसं तेल, आता याला मी डीप फ्राय करणार आहे, तुम्ही तव्यावरती थोड्याशा तेलामध्ये किंवा कढईमध्ये नॉर्मल तसं थोड्याशा तेलामध्ये सुद्धा फ्राय करू शकता तुम्ही. नंतर याच्यामध्ये आम्हाला आवडणारा मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता मी तोडून टाकलेला आहे, असा हातानेच तोडून टाकलाय. त्यानंतर तेलामध्ये पहा थोडंसंच तेल मी इथं घेतलंय. आता याला मी तळून घेणार आहे मस्त असं कुरकुरीत. तर थोडं तेल का घेतलं, छोटीच कढई घेतलेली आहे आणि थोडंच तेल घेतले, कारण कारल्याचं काय आहे की कारल्याचं तेल केलेलं नंतर वापरात येत नाही, म्हणजे थोडा का होईना त्याच्यामध्ये कडूपणा तो उतरतो. त्याच्यामुळे ज्यावेळेस पण जेव्हा मला कारलं अशा पद्धतीने फ्राय करायचं असतं ना, मी कमीत कमी छोटी कढई घेते आणि छोट्या कढईमध्ये कारलं फ्राय करते. तर इथं पहा अगदी मोठ्या गॅसवरती पटपट असं मी थोडं थोडं कारलं टाकून कढईमध्ये सगळी कारल्याची चिप्स फ्राय करून घेतलेले आहेत. खायला इतके छान असे क्रिस्पी आणि मस्त लागतात अगदी. सगळेजण अशा पद्धतीने जर कारलं केलं ना तर आमच्या घरामध्ये सगळे आवडीने खातात. ध्रुवसुद्धा खातात थोडेसे दिल्याच्या नंतर, कारण त्याच्यामध्ये कारल्याची टेस्ट अजिबात म्हणजे राहत नाही आणि थोडासुद्धा कडूनेसपणा येत नाही, अजिबात कडू लागत नाही हे कारलं. आणि कढीपत्त्याचा फ्लेवर आणि हिरवी मिरचीचा फ्लेवर यामध्ये एक वेगळीच म्हणजे चव घेऊन येतो. तर ही कारल्याची रेसिपी ना मी उडीसाला असताना शिकली होती. एक उडीसाची मुलगी होती आणि ती या पद्धतीने कारलं बनवत होती. आमच्या क्वार्टरच्या खालचं क्वार्टर होतं त्यांचं, तर ते कारल्याचे चिप्स असं त्याला म्हणायचे. त्याच्यानंतर एक कारल्याची आणखी एक रेसिपी आहे पातळ भाजी कारल्याची, जी की आमची मम्मी बनवत असते. कधी मम्मी आली ना की तिला मी 100% बनवायला लावेन आणि मग तिची रेसिपी तुम्ही पहा. इतकी छान कारल्याची भाजी ती पातळ बनवते आणि अजिबात कडू होत नाही, खायला सुद्धा खूप छान लागते.
त्यानंतर ना काल की जसं झाडूची शॉपिंग केली, ते झाडूवाले काकांना तुम्ही पाहिलं तर बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई असं फेरीवाल्यांना आत येऊ देऊ नका, असा त्यांच्यावर भरोसा ठेवू नका. तर हो ताई बरोबर आहे, तुम्ही काळजीच्या पोटी सांगता मला माहिती आहे, पण ते जे काका आहेत ना ते आमच्या गावचेच आहेत आणि आमच्या गावात ते भरपूर वर्षापासून येतात. आम्ही जसं की म्हणजे आमच्या मूळ गाव त्यांचं आमचं गावच आहे, पण गावामध्ये ते हे जो धंदा आहे ना ते बऱ्याच वर्षापासून करतात. आम्ही ज्यावेळेस जुन्या घरी होतो ना त्यांच्याकडनंच घ्यायचो असं. आम्ही हे जे फेरीवाले आमच्या गावामध्ये येतात ना, जे असे बऱ्याच दिवसापासून येतात, तर त्यांच्याकडनं अशी आम्ही छोटी मोठी शॉपिंग करत असतो. कारण ह्या सगळ्या गोष्टी कॅन्टीनला वगैरे मिळतात, पण तरीसुद्धा आम्ही म्हणजे घेत असतो एक आल्याच्या नंतर चला जाऊन दे 300-400 रुपयाचं, त्यांचं पण बिचाऱ्यांचा धंदा होईल या उद्देशाने. तर तुम्ही चांगल्या उद्देशाने सांगितलं, बरोबर आहे. अनोळखी व्यक्तींना आम्ही जे रगवाले वगैरे येतात बाहेरचे असतात त्यांच्याकडनं आम्ही कधीच घेत नाही, पण जे हे जुने लोक आहेत ना, आता ह्या काकांना आम्ही जवळजवळ 8-9 वर्षापासून बघतो जाता येता, त्याच्यामुळे मग इतक्या दिवसासाठी येतात म्हटल्यावर त्यांच्यावरती आपण भरोसा करू शकतो. मग ते मिस्टरांनी तिकडच्या घरी त्यांच्याकडनं घेतलं आणि तसंच मग इकडं त्यांना घेऊन आले आणि म्हणून मग मी त्यांच्याकडनं शॉपिंग केली. आणि फ्रेश मोसंबीचं चला इथं ज्यूस रेडी झालेला आहे, अगदी झाडाला तोडून आणलेल्या मोसंबीज आहेत त्या. तर इथं पहा आमच्या ह्या ज्या स्टॅच्यू आहेत त्या जंगल विलामधल्या खूप खराब झाल्या पावसाने, कारण ती सगळीकडनं पावसाचं म्हणजे शिपके उडतात, तर याचा कलरचं काही क्वालिटी इतकी चांगली नव्हती, पण इतक्या छान ह्या स्टॅच्यू आहेत. ह्यांच्याकडे पाहिलं ना तिथे गेल्याच्या नंतर मन अगदी प्रसन्न होऊन जातं. तर बिलकुल असा कलर हे बघा किती डल झाला, एकदम जुन्या वाटायला लागल्यात. तर मग म्हटलं ह्या पुन्हा पुन्हा मिळत नाहीत, काहीतरी आपण करूयात आपल्या पद्धतीने. तर मग म्हटलं चला घरामध्ये कलर होते, आपण थोडीशी क्रिएटिव्हिटी यांच्यावरती केली की छान असं म्हणजे ह्या परत रेडी होतील. तर सगळं असं मी कपड्यांनी याला पुसून घेते. तर ह्या स्टॅच्यू ना कापड बाजारात ना मी 160 रुपयाला पर पीस अशा आणल्या होत्या ह्या. त्याच्यानंतर मला ते दिसल्याच नाही, मी पुन्हा पण एकदा गेले होते. तर लग्नाच्या सीझनमध्ये ना रुखवतात वगैरे देतात हे असं आजकाल, तर त्याच्यामुळे मग त्या सीझनमध्ये हे स्टॅच्यू इझिली मिळतात, मध्ये आधी असे पाहायला मिळत नाही किंवा गणपतीमध्ये.
तर पहा मस्त आमचं कलर द्यायचं काम चाललंय. ध्रुव बाळा आमचं मध्ये मध्ये करतंय, शाळेतनं आलंय नुकतंच. तर ह्या ज्या मूर्त्या आहेत ना याच्याबद्दल बऱ्याच ताईंनी बऱ्याच वेळा कमेंट्स केल्या त्या, तिकडे जंगल विला रेसिपीजवर पण आणि आपल्या डेली ब्लॉगमध्ये सुद्धा काही कुठून आणल्या याची लिंक द्या. त्याचं बऱ्याच वेळा आम्ही आतापर्यंत 5-6 वेळा उत्तर दिलं असेल ना की कुठून आणल्या, काय आणल्या, ऑनलाईन आणल्या नाही, ब्लॉगमध्ये सुद्धा दिलं, रेसिपीच्या चॅनलवरती पण दिलं, पण तरी सुद्धा त्या त्याच कमेंट्स येतात. तर काय आहे ना, ह्या अशा वस्तू खूप म्हणजे लवकर मिळत नाहीत, इझिली मिळत नाहीत, खूप शोधाव्या लागतात त्यावेळेस मिळतात. ऑनलाईन तर नाहीतच ह्या ध्रुव. तर खूप अशा ह्या खराब झाल्या, त्या म्हणलं मग काळजी घेणं गरजेचं आहे, परत मिळतात नाही मिळतात, खूप शोधाव्या लागतात. तर आता रंग दिल्याच्या नंतर यांची सुंदरता अजून वाढलेली आहे. यांच्याकडे पाहिलं तिथं गेलं की जंगल विला रेसिपीज मध्ये की अगदी मन प्रसन्न होतं. म्हणून म्हटलं चला खूप दिवसाचं हे चाललं होतं स्वातीचं माझं.
तेच तर. आणि याची सगळ्यांची कलर ऑरेंज होते, एक सारख्याच होत्या सगळ्या, ऑरेंज असा थोडासा रेड सर. तर आता आम्ही म्हणलो सगळ्यांचे साड्यांचे कलर चेंज करून टाकायचे, जेणेकरून असे वेगवेगळ्या रंगीत छान वाटते. आणि मग आता तसंच कलर करतोय आणि त्याला कॉम्बिनेशन मध्ये क्रॉस ब्लाऊज कॉम्बिनेशन क्रॉस घेतलं ना.
म्हणजे सेम होत्या, तुम्ही आज स्टार्टिंगला पाहिले असतील, कलर सेम होते आणि खूप हलक्या क्वालिटीचे कलर होते. म्हटलं चला आपण आपल्या पद्धतीने यांचा मेकअप करावा जेणेकरून हे आणखी छान दिसतील, आहे की नाही?
तेच ना, आणि काळजी घेतली तर भरपूर दिवस टिकतील, नाही तर मग लवकर खराब झाल्यावर मग काय उपयोग नाही.
हे तिचं तोंड पण नाही करे.
नाही, हे कलर नाही खराब व्हायचे बरं का, हे फेब्रिक कलर आहेत ना ॲक्रेलिकचे, त्याच्यामुळे हे खराब होत नाही.
सत्यम शिवम सुंदर.
सत्यम शिवम सुंदरम गाणं म्हणतोय.
गाण्यांची वाट लावून टाकतो आमचा ध्रुव, काय काय म्हणत राहतो त्याचं त्यालाच माहिती आहे. काल तुम्ही त्याचं गाणं ऐकलं असेल, वेगळंच काय काय बडबड करीत राहतं.
मम्मी शाळेत आलो होते.
काय आलं शाळेत?
अच्छा, शाळेत म्हणत होते का सत्यम शिवम सुंदरम?
हा रोज.
रोज म्हणतात का स्कूलमध्ये?
हो.
अच्छा, तुला येतं का म्हण बरं तू?
सत्यम शिवम सुंदर.
हल्लू नको मला. गप ना.
मी साडी तर लय भारी आहे.
काय
तुमची साडी तर लय भारी आहे.
<laughs> ध्रुव म्हणतोय तुमच्या साड्या तर लय भारी आहेत. खरं
याचं गुदगुली आहे.
छान आहे का साड्या आमच्या?
हा गुदगुली.
तुला आवडल्या का साड्या?
हा
तू मोठं झाल्यावर घेशील का आम्हाला साड्या?
हा हा हा
हा नक्की का असंच म्हणतो?
असंच म्हणतो.
नाही घ्यायचा का?
घे का
आणि पैसे कुठून आणशील तू?
ड्युटी ड्युटी
हा दुटी करून पैसे आणीन म्हणतोय बघा.
बघा.
कुठं कुठं जायचं तुला दुटीला?
पप्पाच्या ड्युटीवर.
अगं बाई, पप्पाच्या ड्युटीवर. <laughs> पप्पाच्या ड्युटीवर जायचं का?
हा अरे अरे पैसे आणायचे ना ड्रेस घ्यायला तुम्हाला.
नको ना राव, मला ड्रेस घ्यायला पैसे आणतो का इकडून घे ना आधी. होय रे, ऐक ना, तू पप्पाच्या ड्युटीवर नको जाऊ ना.
खरं जातो ना.
कशाला?
हा पप्पा आहेत नाही इथं.
पण तू कशाला जातो?
नाही रे, पप्पा आहे तिथं.
पैसे आहेत का तुझ्याकडं?
हा हाय पानला हात लावून दे.
कुठे आहेत? नको हात लावू,
बघून दे. मी खाली आणले तर बघून दे.
अरे खायचं खायचं नाही ती पान एवढ्याच आहे.
लई त्रास देतो ध्रुव आमचा, असंच करतो काही करायला घेतल्याच्या नंतर अजिबात करून घेत नाही. त्या सगळ्यात मस्त अशा धष्टपुष्ट आजीबाई मस्त आहेत सगळ्या मूर्त्यांमध्ये, ह्या छान आहेत, मला आवडत्या त्या सूप घेऊन बसलेल्या. आणि यांना मी रेड आणि ग्रीन कलर मध्ये छान असं चाललंय आमचं करायचं कॉम्बिनेशन. थांब रे ध्रुव, होऊ दे.
तर पहा ना ताईंनो, कलर दिल्याच्या नंतर किती छान दिसायला लागल्या त्या त्यांच्या साड्या, त्यांचे दागिने. तरी पण अजून ओव्हरऑली आम्ही कलर दिलेला नाहीये, फक्त साड्यांनाच दिलाय. आणि हे पहा वरती मी स्क्रीनवरती टाकलंय, अगोदर त्या कशा दिसत होत्या आणि आता कशा दिसायला लागलेल्या आहेत. तरी पण त्यांचे अजून दागिने आणि स्किन कलर आमच्याकडचा संपला होता म्हणून म्हटलं मग आता ते आम्ही पेंडिंग ठेवले. स्किन कलर आणि दागिन्यांचा कलर एकदा आता मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर घेऊन येऊन आहे ना, मग तो दिल्याच्या नंतर ह्या टोटली नवीन झाल्या. तर पहा किती मस्त दिसायला लागल्यात.
तर चला यानंतर तुमच्या बऱ्याच वेळा बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आलत्या की ताई 16 सोमवाराबद्दल, श्रावण सोमवाराबद्दल थोडीशी माहिती द्या, कारण स्वातीचा त्यांनी चॅनलवरती उद्यापनाचा व्हिडिओ वगैरे पाहिला.
तर मग आता
उद्यापनाचा म्हणजे फक्त शॉर्ट व्हिडिओ होता आपण मंदिरातल्या पूजेचा.
हा, तर एका ताईंची अशी कमेंट होती की ताई मला तर 16 सोमवार करायचे, पण मग 3 वर्ष करावं लागतील की मला 11 वर्ष करावं लागतील, की एकदा केल्यानंतर कायम करावं लागतील, की एकाच वर्ष करावं लागेल, असं मला सांगा डिटेलमध्ये काय आहे काय नाही. पुन्हा त्यांचा हा पण प्रश्न होता, अन्नदान आणि वस्त्रदान 11 जोड्यांना करावाच लागतं का? पण माझी ऐपत नाहीये, म्हणजे इतकं अन्नदान करायची पण ऐपत नाहीये आणि वस्त्रदान करायची पण ऐपत नाही. तर माझ्या मते म्हणजे आमच्या दोघींच्या मते तरी हे पहा, अन्नदान आणि वस्त्रदान केलेलं चांगलं असतं. पण आता एखाद्याची सपोज नाहीच ऐपत, त्यांच्याकडे नाहीच, ते नाही देऊ शकत, तर मग मला असं वाटतं तुम्ही 11 जोड्यांना एक एक फळ देऊ शकता. भोळे बाबा किती केलं तर
ब्लाऊज पीस देऊ शकता, म्हणजे काही ना काही आपलं टोपी पंचा टॉवेल असं देऊ शकता. पण काय होतं ना की असंही आपल्या हातून कधी दान होत नाही, पण अशा निमित्ताने एवढं 16 जोड्यांचे अन्नदान आणि वस्त्रदान केलेलं कधी चांगलं असतं, म्हणजे आपल्या नशिबी म्हणजे आपल्या पदरामध्ये ते अन्नदानाची हे पडते असं.
हा एखादं फळ जरी दिलं तरी काय हरकत नाही. आणि बघा भोळे बाबा सगळ्यांनाच माहिती येतं, भोळे बाबा येतं, त्याच्यामुळे त्यांना भक्ती महत्वाची आहे, भक्तिप्रिय आहे. कुठल्याही प्रकारचं म्हणजे असं देणं घेणं त्यांना हे नाही, पण दिलेलं शक्यतो चांगलं असतं. बाकी 16 सोमवाराची जी पण माहिती आहे ती स्वाती सांगेन तुम्हाला.
तर आता 16 सोमवाराचं सगळ्यात पहिले की हे व्रत कोणी करावं, त्याच्यानंतर याचे नियम काय आहेत आणि हे नियम व्रत केल्याचा फायदा होतो का. तर आता मी गेले 2 वर्षापासून हे व्रत केलं, 2 वर्ष माझे पूर्ण 16 सोमवार म्हणजे 21-21 सोमवार झाले. तर ते कसे, तर 21 म्हणजे कसे की हे सुट्टी येऊपर्यंत जोपर्यंत हे येत नाही तोपर्यंत उद्यापन करता येत नव्हतं, त्याच्यामुळे मला तोपर्यंत पकडतच राहावे लागले, पकडतच राहावे लागले, असं झालं. तर मग आणि सोमवार केल्याच्या नंतर इच्छा पूर्ती होती की नाही हे पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर सगळ्यात प्रथम हे व्रत कोणी करावं, तर स्त्री व पुरुष हे व्रत कोणीही केलं तरी पण चालेल, फक्त जे पण काही याचे नियम अटी आहेत ते फक्त लागू झाल्या पाहिजे व्यवस्थित. तर कुठे जरी हा
बिना लग्नाच्या मुली पण करतात ना, कुमारिका पण करू शकतात हे व्रत.
आणि बिना लग्नाची मुलं पण करू शकतात, कुणी पण करू शकतं, फक्त याचे नियम व्यवस्थित झाले पाहिजे, फक्त तेव्हा कुठेतरी जाऊन आपली इच्छा पूर्ण होती. आणि त्याच्यानंतर हे व्रत कसं करायचं, तर हे पहा जसं गाव बदलतं तशी भाषा बदलते आणि तसे जे पारंपरिक आपल्या रूढी परंपरा आहेत काही काही गोष्टीच्या, कारण कोणताही सण असो उत्सव असो, जसं की पूजेच्या प्रथा म्हणजे सगळं काही बदलतं, तसं आता ह्याचं पण काही चेंज असू शकतं, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असतं त्याच्यामुळं. पण आमच्या इकडं तरी असं अशा पद्धतीने पूजा करतात. आणि जसं की मी 16 सोमवारच्या कथेचं पुस्तक वाचलंय तर त्याच्यामध्ये सुद्धा असं आहे. तर आता आज थोडक्यातच माहिती सांगणार आहे, तर डिटेलमध्ये तुम्हाला नाही सांगत कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर काय करायचं की जोपर्यंत आपले 16 म्हणजे ह्या व्रताची सुरुवात श्रावण महिन्यापासून, श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारपासून ह्या व्रताची सुरुवात होती आणि जोपर्यंत 16 सोमवार आपले होत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे व्रत उपवास चालू ठेवायचे. मग आता उपवास कसे करायचे, हा उपवास संध्याकाळी सोडायचा नसतो, जसं की दुसऱ्या दिवशी सोडवायचा.
तर त्याच दिवशी कशाने सोडवायचा, फक्त खडी साखरेवर किंवा मग चुरम्याच्या लाडूवर. कारण की कुणी कुणी काय करतं, ज्याला होत नाही, झेपत नाही, ते कसं करतं की चहा, कॉफी, दूध आणि फळं याच्यावर फलाहारावर करून म्हणजे दिवसभर उपवास धरतं आणि कुणी कुणी एकदम निरंकार धरतं. तर आपल्याला पॉसिबल झालं तर संध्याकाळच्या वेळी ही पूजा मांडणी अशी असते की एक पाटावरती आपलं पांढरं वस्त्र मारून पांढरं वस्त्र टाकून त्याच्यावर एक देवाचा फोटो, त्याच्यानंतर मग पांढरी फुलं पाहिजे असतात. सगळ्यांनाच माहिती आहे बेलपत्र आणि पांढरी फुलं देवा महादेवाला प्रिय आहेत, तर ते सगळ्यात पहिले पाहिजे. त्याच्यानंतर आपली पिंड, अभिषेकासाठी पिंड आपल्याला पाहिजे, तर आणि 108 बेलपत्र आपल्याला पाहिजे. तर 108 बेलपत्राचा आपल्याला म्हणजे देवाला अर्पण करायचे असतात. आणि त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं की 16 सोमवारच्या कथेचं पुस्तक आपल्याला पाहिजे असतं. तर त्याच्यानंतर मग ती कथा वगैरे वाचायची, देवाची आरती करायची आणि कळस पण मांडतात त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने छोटी सिंपल अशी पूजा मांडतात. आणि मग आरती वगैरे झाली की मग खडी साखरेचा किंवा मग चुरम्याच्या लाडूचा असे दोन्हीतून एक आपल्याला नैवेद्य दाखवायचा. तर खडी साखरेचे 3 भाग करायचे, एक आपण स्वतः खायचा, एक प्रसाद म्हणून दुसऱ्याला वाटायचा आणि एक देवाला ठेवायचा. आणि चुरम्याचे लाडू जर बनवले तर एक नैवेद्य आपण खायचा, म्हणजे चुरम्याच्या लाडूचे 3 भाग करायचे, एक देवाला ठेवायचा आणि एक मात्र आपल्या गाईला प्रसाद म्हणून ठेवायचा. तर अशा पद्धतीने छोटीशी सिंपल पूजा असते. त्याच्यानंतर 16 सोमवारचं पहिलं व्रत जे श्रावण महिन्यापासून जे सुरू होतं, तर जोपर्यंत आपले 16 सोमवार पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे व्रत पकडायचं. परंतु एखाद्या सोमवारी जर आपल्याला मासिक धर्म जर आला तर तो सोमवारी आपल्याला व्रत मात्र पकडायचंय, पण पूजा मांडायची नाही.
म्हणजे काउंट नाही करत ते त्याचे.
आणि तो व्रत आपल्या 16 सोमवारच्या याच्यामध्ये पकडायचा नाही, तो आपल्याला सोडून द्यायचा, पण उपवास मात्र पकडायचा. तर अशा पद्धतीचं हे छोटंसं व्रत आहे. याच्यामध्ये डिटेल माहिती सांगितली तर व्हिडिओ लय मोठा होईल, त्याच्यामुळे सिंपल मध्ये मी सांगितलंय. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही म्हणता की याची इच्छा ही कशासाठी करतात, तर याची म्हणजे कथा अशी आहे की मी जसं पुस्तकामध्ये वाचलंय तसं की एका ठिकाणी त्रिलोक्यात भगवान शिवशंकर पार्वतीसह एका शिवमंदिरामध्ये गेले होते. तर तिथं शिवमंदिरामध्ये गेल्याच्या नंतर तिथं सारीपाटाचा खेळ चालू होता.
तू बोल.
तर शिवपार्वतीला सारीपाट खेळण्याची इच्छा झाली, तर सारीपाटाचा खेळ तिथं सुरू झाला. आणि मग तिथं जो मंदिरामध्ये जो गुरु होता तर तो सुद्धा सारीपाट खेळण्यासाठी तिथं येऊन बसला आणि भगवान शंकर आणि पार्वतीचा सारीपाट खेळण्याचा खेळ चालू होता. तर मग पहिल्या वेळेस भगवान शिवशंकर त्या सारीपाटाच्या खेळामध्ये जिंकले. वा पार्वती मातेने त्या गुरुवाला विचारलं की हे गुरुवा, तर आता कोण जिंकलेला आहे? तर गुरुवाने अगदी बरोबर उत्तर दिलं की भगवान शिवशंकर जिंकलेले आहे. तर त्याच्यानंतर पुन्हा सारीपाटाचा डाव लागला आणि तेव्हा सारीपाट सुरू झाला. तर त्यावेळेस सुद्धा शिवपार्वतीने त्यावेळेस सुद्धा पार्वती मातेने गुरुवाला विचारलं की हे गुरुवा, आता सारीपाटाचा खेळ कुणी जिंकलेला आहे? तर त्यावेळेस त्या गुरुवाने सांगितलं, तेव्हा पण तो म्हटला की भगवान शिवशंकरच जिंकलेले आहेत. पण त्यावेळेस पार्वती माता जिंकलेली होती. तर त्यावेळेस त्याच्या खोट्या बोलण्याचा पार्वती मातेला राग आला आणि त्याला त्या रागाच्या भरात पार्वती मातेने त्या गुरुवाला शिक्षा दिली आणि शाप दिला की तू तुझ्या या खोटे बोलण्याच्या प्रमादाबद्दल तुला आता कुष्ठरोग होणार आहे. तर त्या क्षणी त्या गुरुवाला कुष्ठरोग झाला. तर तेव्हापासून त्याला कुष्ठरोग झाल्याच्या नंतर आणि त्या शिव मंदिरामध्ये भरपूर दिवसाची एक अप्सरा शिवपूजेसाठी येत होती आणि त्यावेळेस तर गुरव तिला चांगला दिसला होता. आणि तसंच ह्यावेळेस सुद्धा ती अप्सरा त्या मंदिरामध्ये आली आणि तिने या गुरुवाची अशी परिस्थिती पाहिल्याच्या नंतर त्या गुरुवाला विचारलं की हे गुरुवा, तुझी अवस्था अशी कशी झाली अचानक? एवढ्या दिवस तर मी येत होते तर तेव्हा तर कुठं काय नव्हतं, आता कसं झालं हे? तर त्या गुरुवाने सगळी कहाणी त्या अप्सराला सांगितली. तर ती अप्सरा सुद्धा म्हणजे भगवान भोले बाबाची एवढी मोठी शिवभक्त होती ना, तर तिने त्याला सांगितलं की हे गुरुवा, तुझी काही इच्छा असली की तू 16 सोमवारचं व्रत कर, तुझी मोठ्यातली मोठ्या तुझी कुष्ठरोगाची म्हणजे जे ह्यो तुला त्रास आहे तो नाहीसा होईल. तर त्या दिवसापासून त्या गुरुवानी 16 सोमवारचे व्रत केले आणि त्याचा तो रोग लागला होता, त्याला तो शाप लागला होता, तर तो निघून गेला. तर अशी सिंपल छान अशी कथा आहे. अजून पण एक दोन कथा त्या कथेमध्ये मिक्स केलेल्या आहे, पण त्या मी तुम्हाला नाही सांगत. तर तेव्हापासून ही म्हणजे 16 सोमवारची जी प्रथा आहे व्रताची, तर ती पुढे चालत आलेली आहे. तर मग आता मी गेल्या 2 वर्षापासून पकडते, हे माझं तिसरं वर्ष आहे. तर तुम्ही म्हणता की ताई तुझी इच्छा पूर्ण झाली का? तर हो, मनापासून जर कोणती गोष्ट केली ना तर ती नक्कीच पूर्ण होती. तर एक 80% माझी इच्छा पूर्ण झालेली आहे आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे की माझी 20% राहिलेली सुद्धा इच्छा पूर्ण होणार आहे. तर काय असतं ना, श्रद्धा भाव ठेवणं खूप महत्वाचं असतं, मनापासून करणं महत्वाचं असतं. आता मला पहिल्या वेळेस मला खूप अडचणी आल्या ह्या व्रताला, अशा गोष्टींमध्ये अडचणी येतात, म्हणजे देव पण आपली परीक्षा पाहत असतो, मला अनुभव आहे. तर आपल्याला वाटतं की मला सुद्धा असं वाटायचं त्यावेळेस की काय यार आपण एवढं करतो पण आपल्या पाठीमागं देव नाहीये, असं तसं वाटायचं पहिल्या वर्षी. पण कुठंतरी मनामध्ये असायचं की काहीतरी केल्याने काहीतरी हाती लागन, कधी ना कधी आपलं ज्यावेळेस म्हणजे आपले हे होईल त्यावेळेस आपल्याला बरोबर फळ आपल्याला देव मात्र देईल.
ध्रुवा.
मला सुद्धा माझ्या मनामध्ये शंका होत्या की 1 वर्षच पकडायचं का, 2 वर्षच पकडायचं का, असं शंका होत्या. पण कुठंतरी मला वाटायचं की जर 1 वर्ष पकडलं आणि जर नाही सक्सेस झालं आपलं तर 1 वर्ष आपलं केलेलं सगळं व्यर्थच जाणार. म्हणून मी ठरवलं की मी 3ही वर्ष धरणार. तर असं पण म्हणतात की कुणी कुणी म्हणतंय की एकच वर्ष धरलेलं चालतं. तर मला असं वाटतं की एक वर्ष धरलेलं चालत जर असलं, एक वर्ष तुम्ही धरून बघा, जर तुमची इच्छा पूर्ण नाही झाली तर तुम्ही दुसरं वर्ष करा, दुसरी वर्ष जरी इच्छा पूर्ण नाही झाली तर तिसरं वर्ष करा, तुम्ही करत राहा. देव कधी ना कधी बरोबर आपल्या पाठीमागे उभा राहणार म्हणजे राहणार, याची मला खात्री आहे नक्कीच. मला अनुभव आलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. चला थोडक्यात एवढी एवढी माहिती मी तुम्हाला सांगितली, जसं की अजून डीपमध्ये नाही सांगितली, जेवढं माहिती होतं तेवढं सांगितलं आणि माझा अनुभव शेअर केला.
तर आता आज जायचंय बहिणीकडं, बहिणीच्या घरी जायचंय, आखाड खायला बोलवलेलं आहे, तर तिकडं निघालोय.
तर
चला तर मग उशीर होतोय तिकडं जायला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा.
आणि आपल्या सख्या बहिणी सख्या जावा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.